नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इम्पॉर्टंट प्रश्नांची सिरीज चालू आहे. आता दहावी गणित भाग 2 ची मित्रांनो सिरीज, परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न, या प्रश्नातल्या सिरीज मधला हा 6वा प्रश्न आहे, ज्यामध्ये आपण कोन दुभाजकाच्या प्रमेयावर आधारित जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात त्यावर चर्चा करतोय. एक व्हिडिओ एक कन्सेप्ट, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक कन्सेप्ट घेत असतो, त्याच्यामुळे ही सिरीज खूप महत्वाची आहे. या सिरीजचा जर तुम्ही अभ्यास चांगला केला, या सिरीज मधला सगळ्या व्हिडिओ बघितला तर तुम्ही सहामाही परीक्षा, पूर्व परीक्षा आणि बोर्डाची फायनल एक्झाम सगळ्या परीक्षांमध्ये आरामात पास व्हाल. तर जाऊयात पटकन पुढं. बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर कोन दुभाजकाचं प्रमेय आपण समजून घेऊ. हा गुणधर्म काय आहे आणि यामध्ये आकृतीवरून सूत्र कसं तयार करायचं असतं. भूमितीमध्ये एकच काम आहे, आकृतीवरून आपल्याला सूत्र तयार करता आलं पाहिजे. आता समजा माझ्याकडे एक आकृती अशा प्रकारे, अगं ग, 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 लाल पेन आला, नको लाल नको, पुढे जा रे जरा धोका आहे. समजा माझ्याकडे जर का अशी आकृती असेल, हा त्रिकोण आहे आणि या त्रिकोणामध्ये हा कोन दुभाजक आहे, ए आहे, बी आहे, सी आहे, हे दोन डोळे आणि हा डी आहे. असे जर का दोन डोळे दिसले, ते रे मस्त मस्त डोळे, ते डोळे नाही, हे डोळे, भूमितीतले डोळे जर दिसले तर समजायचं इथं कोन दुभाजकाचा प्रमेय वापरू शकतो. आकृती कधी कधी अशी देतील, आकृत्या देणारे पण शाणे असतात, दोन स्टार देतील, कधी कधी चांदण्या दिसतील, पी आहे, क्यू आहे, आर आहे, एस आहे, चांदण्या पण असतील. किंवा कधी कधी अशा प्रकारची सुद्धा एखादी आकृती असू शकते, इथून पण एखादा कोन दुभाजक असू शकतो. ओके, बघा एक्स आहे, वाय आहे, झेड आहे, एम आहे. तर अशा जर आकृत्या आल्या तर भाऊ सूत्र कसं तयार करायचं? एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथं काय असतं, कोन दुभाजकाच्या प्रमेयाचा गुणधर्म काय असतो, कोनाचा दुभाजक त्या कोनासमोरील बाजूला इतर दोन बाजूंच्या प्रमाणात विभागतो. म्हणजे काय, मग आता या कोन दुभाजकाने या कोनाचे दोन भाग केलेत, त्याचबरोबर त्या कोनाची जी समोरची बाजू आहे एसी चे दोन भाग झालेले आहेत. इथं कुठल्या बाजूचे दोन भाग झाले आहेत बघा, पी आर चे दोन भाग झालेले आहेत. इथं कुठल्या बाजूचे दोन भाग झाले आहेत, एक्स झेड चे दोन भाग झालेले आहेत. ओके, तर ज्या बाजूचे दोन भाग झालेले आहेत ते गुणोत्तर आधी लिहायचं. मग हे गुणोत्तर काय बाबा, एडी भागिले डीसी. चला एडी छेद डीसी. तसं इथं गुणोत्तर काय होणार, पी आर चे दोन भाग झालेत, मग पी पासून सुरुवात करू, पी एस छेद एस आर जे दोन भाग झाले ते लिहा. इथं काय दोन भाग झालेत, एक्स एम आणि एम झेड, एक्स एम छेद एम झेड झालं. आता दुसऱ्या दोन बाजूंचं गुणोत्तर, या दोन बाजू राहिल्या, या दोन बाजू राहिल्या आणि इथं या दोन बाजू राहिल्या, या दोन बाजूंचं गुणोत्तर. पहिलं गुणोत्तर कशाचं लिहिलं, एसीचं लिहिलं, जिचे दोन भाग झालेत ते गुणोत्तर एडी छेद डीसी. आता दुसरं गुणोत्तर लिहिताना इथं ए पासून सुरुवात केली ना, इथं पण ए पासूनच सुरुवात करायची. मग एबी छेद बीसी काय गुणोत्तर येणार, एबी छेद बीसी. मग काय झालं बाबा, एडी छेद डीसी बरोबर एबी छेद बीसी. ओके, पलीकडे जर बघितलं पीएस छेद एस आर आहे, आता पी पासूनच सुरुवात करा, मग काय होईल, पी क्यू छेद क्यू आर.
PQ छेद QR झालं. इकडे काय होईल, एक्स पासून सुरुवात झाली, XM छेद MZ, आता XY छेद YZ, मग आता काय होईल, XY छेद YZ, संपला विषय. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे आकृतीवरून सूत्र तयार करता येऊ शकतं. ठीक आहे, तर या ठिकाणी आता आपण आकृत्या बघितल्या, आकृत्यांवरून सूत्र कसं तयार होतं ते बघितलं. आता प्रत्यक्षामध्ये आपण या कन्सेप्टवर विचारले जाणारे जे काही प्रश्न आहेत ते दोन महत्वाचे प्रश्न आपण बघूया, जेणेकरून आपली तयारी सगळ्या बाजूने होईल. बघा आता इथे बघा हा एक प्रश्न. आता या प्रश्नामध्ये मला काय दिलंय, कोण आहे कोन दुभाजक, NQ. प्रश्नाचं उत्तर लिहिताना डिटेलमध्ये डायरेक्ट सूत्र नाही लिहायचं, कसं लिहायचं बघा, आकृतीवरून QP ची किंमत काढा. बघा मला MN 5 दिलाय, PN 7 दिलाय, MQ 2.5 आहे, तर QP काढा. आता इथं कोन दुभाजक आहे, कोण आहे NQ, मग इथं लिहायचं आकृतीमध्ये किंवा त्रिकोण काय बाबा त्याचं नाव MNP, MNP मध्ये बरोबर रेख NQ हा कुठल्या कोनाचा दुभाजक आहे, कोन MNP चा, MNP चा कोन दुभाजक आहे असं लिहायचं, चा कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक, कोन दुभाजक आहे हे व्यवस्थित लिहायचं. आणि हे लिहून झाल्यानंतर मग लिहायचं कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, म्हणून आपण लिहायचं कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, कोन दुभाजकाच्या, कोन दुभाजकाच्या, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, प्रमेयानुसार. तर कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार काय सूत्र तयार होणार, मगाशी तुम्हाला म्हटलं कुठल्या बाजूचे दोन भाग झालेत, या MP चे दोन भाग झालेत, MP चे दोन काय भाग झालेत, MQ आणि QP झालेत. मग ते पहिलं लिहायचं MQ छेद QP बरोबर. दुसऱ्या टायमाला सुरुवात बघा MQ छेद QP, तर M पासून सुरुवात केली. आता दुसऱ्या गुणोत्तरामध्ये सुद्धा सुरुवात करताना M पासून करा, MN छेद NP बरोबर, बरोबर MN छेद NP. मित्रांनो असं आपल्याला सूत्र तयार करता आलं पाहिजे. सूत्र काय तयार करणं हा भाग अतिशय महत्वाचा आहे. सूत्र तयार झाल्यानंतर या सूत्रामध्ये आपल्याला किमती टाकायच्या. आता याच्यात किमती टाकू बघा, MQ दिले 2.5, ज्या ज्या किमतीत दिल्या त्या टाका. QP आपल्याला काढायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला MN किती दिलेले 5 आणि भागिले आपल्याला ही NP आहे 7. आता तिरकस गुणाकार, 5 गुणिले QP 5 QP बरोबर 7 गुणिले 2.5, 7 गुणिले 2.5 यांचा गुणाकार. आता QP ला म्हणायचं भाऊ तो आपल्या जागेवर थांब, 7 गुणिले 2.5 पण आपल्या जागेवर. हे बघा हे 5 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले, भागिले 5 झाले.
मग QP बरोबर किती बाबा, 7 गुणिले 2.5 ला भाग लावला तर काय होतं, 5 एके 5, 5 5 25, पॉईंट आहे म्हणून 0.5, 7 गुणिले 0.5, QP बरोबर 7 5 35 म्हणून 3.5. QP किती आलं, 3.5. बाकीचा भाग सगळा कॅल्क्युलेशनचा आहे. मेन म्हणजे सूत्र तयार करता आलं पाहिजे. सूत्र तयार करायचं, सूत्रात किमती टाकायच्या, उत्तर काढायचा, विषय संपला. चला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा तर घ्या. यानंतर जो थोडस हाय लेवलचं गणित आपण बघूयात. बघा तर या ठिकाणी आता हा पुढचा प्रश्न बघा. आता पुढचा प्रश्न पण तसाच आहे, पण इथं सगळीकडे एक्स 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 दिसतंय. तर बघा आता इथं काय करायचं बाबा, सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितलं सूत्र तयार करायचं. पण ते तयार करताना इथं कोण कोण दुभाजक आहे, बीडी हा कोन दुभाजक आहे, त्याने या बी कोणाचे दोन भाग केलेत. मग तसं लिहायचं, त्रिकोण एबीसी मध्ये रेख बीडी हा कोन कुठल्या कोणाचा दुभाजक आहे, एबीसी चा दुभाजक आहे. एबीसी चा कोन दुभाजक आहे, चा कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे, दुभाजक आहे. मग कोन दुभाजक आहे म्हणून कुठल्या प्रमेयानुसार, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, इथं लिहायचं प्रमेयानुसार, कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार इथं काय सूत्र तयार होणार, मगाशी सांगितलंय या कोन दुभाजकाने कुठल्या दोन बाजूचे दोन भाग केलेत, एसी चे दोन भाग झालेत. काय दोन भाग झालेत, ए पासून सुरुवात करा, एडी छेद डीसी. मग इथं लिहा चला एडी भागिले डीसी. चला हे दोन भाग लिहिले. आता दुसऱ्या दोन बाजू कुठल्या उरल्या, ए पासून सुरुवात करा, एबी छेद बीसी. मग इथं लिहा एबी छेद बीसी. आता झालं सूत्र. आता सूत्रामध्ये किमती टाका. मला एक्स ची किंमत काढायला सांगितलं इथं. सूत्रात किमती टाकून जर तुम्ही हे सोडवलं तर तुमची एक्स ची किंमत ऑटोमॅटिकली येईल. बघा एडी काय दिलंय, एक्स वजा 2 भागिले डीसी काय एक्स अधिक 2 बरोबर एबी काय एक्स आहे आणि बीसी काय एक्स अधिक 5 आहे, एक्स भागिले एक्स अधिक 5, एक्स अधिक 5. आता एक काम करू आपण, तिरकस गुणाकार करू या दोघांचा आणि या दोघांचा गुणाकार करू. बघा एक्स वजा 2 भागिले एक्स अधिक 2 आणि एक्स भागिले एक्स अधिक 5. चला पहिला या दोघांचा करा, कोणाचाही करा, काय फरक पडत नाही. चला पहिलं काय करू, एक्स वजा 2 गुणिले एक्स अधिक 5 किंवा एक्स अधिक 5 गुणिले एक्स वजा 2. बरं या दोघांचा गुणाकार, तिरकस गुणाकार करायचा आणि बरोबर एक्स गुणिले एक्स अधिक 2, एक्स गुणिले एक्स अधिक 2. आता एका कंसाने दुसऱ्या कंसाला गुणायचंय, ते गुणवत असताना काय करायचं, एक्स अधिक 5 ने एक्स वजा 2 ला गुणताना पहिले एक्स ने गुणायचं एक्स वजा 2 ला आणि नंतर अधिक 5 ने गुणायचं एक्स वजा 2 ला, अधिक 5 ने गुणायचं एक्स वजा 2 ला आणि बरोबर इथं बघा एक्स गुणिले एक्स, एक्स चा वर्ग अधिक एक्स गुणिले 2, 2 एक्स. आता काय होईल, एक्स गुणिले एक्स, एक्स चा वर्ग वजा एक्स गुणिले 2 वजा 2 झाले अधिक 5 एके 5 म्हणून 5 एक्स वजा 5 दुने 10 म्हणून इथं 10 झाले, बरोबर. एक्स वर्ग आपल्या जागेवर अधिक 2x आपल्या जागेवर. कट होण्यासारखं काय आहे बघा बाबा, एक्स वर्ग एक्स वर्ग या ठिकाणी कट होऊ शकतो. मग आता एक्स वर्ग एक्स वर्ग कट झाला, किंवा तुम्हाला वाटलं बाबा हे 2x 2x cut करा तरी तुम्ही कट करू शकताय, पण नंतर ते कटच होणार आहे. बघा आता इथं काय होईल, 5 वजा 2 वजा अधिक वजा बाकी, 5तून 2 गेले 3, 3x वजा 10 बरोबर 2x. आता सगळे x एका बाजूला घेऊ, सगळ्या संख्या दुसऱ्या बाजूला. चला पहिले सगळे x एका बाजूला घेऊ. हा 3x आपल्या जागेवर अधिक 2x इकडे आले वजा 2x वजा 10 पलीकडे गेले अधिक 10. आता बघा या ठिकाणी 3तून 2 गेले 1 म्हणून x बरोबर 10. तर अशा प्रकारे आपल्याला x ची किंमत इथं 10 मिळून जाईल आणि अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे, तर बघा झालेला हा प्रश्न, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण कोन दुभाजकाच्या प्रमेयावरती, कोन दुभाजकाच्या गुणधर्मावर चर्चा केलेली आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर अजून सबस्क्राईब नसेल केला आपला चॅनल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा मित्रांनो, गणित भाग 1 आणि 2 अवघड जात असेल तर काळजी करायची नाही. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओजचा. ओके, हा कोर्स तुम्हाला आपल्या ॲपवर बघायला मिळेल. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवरच्या कोर्समध्ये तुम्हाला काय बघायला मिळेल, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात आणि त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती चर्चा केलेली आहे. ओके, त्याच्यामुळे त्या व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच इम्पॉर्टंट ठरतील. आणि आठवड्यातून 3 दिवस आपण त्या आपल्या ॲपवरती लाईव्ह असतो, त्याच्यामुळे लाईव्ह लेक्चर तुम्ही पाहण्यासाठी आपल्या ॲपवरती येत चला. आणि या ॲपची फी, या कोर्सची फी फक्त 49 रुपये महिन्याला. महिन्याला 49 रुपये भरून तुम्ही अपलोडेड व्हिडिओ बघू शकताय आणि लाईव्ह लेक्चर पण गणिताचे बघू शकताय आणि चांगल्या मार्काने पास होऊ शकताय. ठीक आहे मित्रांनो, नक्कीच आपला ॲप डाउनलोड करा आणि ॲपमधला कोर्स परचेस करा. Creative Math Marathi आपल्या ॲपचं नाव आहे. प्ले स्टोअरवरती पण तुम्हाला मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.